शाबास आहे. संतोष आदाटे आपल्याला माहिती आहे, आपण कोल्हापूरला तालमीमध्ये होता, मला माहिती आहे. आणि समोर लढत चालू झाली पलीकडा
किती गावलं का?
विनय चन्ने आणि शिवराज डोंबाळे.
अनिकेत गावडे पुकरा.
अनिकेत गावडे इकडे या, आबांची भेट घ्या.
आबांची भेट घ्या म्हणा.
अनिकेत गावडे क्रांतिकुंडल आबांची भेट घ्यायची आहे. पलीकडे रोकोन कुस्ती आहे, विनय चन्ने, शिवराज डोंबाळे खडूस, शिवाजी बजरंग शिंदे आणि कादर गुलाब मुजावर.
अमोल पाटील कॉन्ट्रॅक्टर,
शबास आहे. तानाजी कचरे हा पैलवान होता मंडळी, हा डुबल पैलवान. शबास आहे.
शिवाजी शिंदे, शिवाजी शिंदे आतमध्ये या, मैदानमध्ये या.
सूचना,
त्याचबरोबर कादर गुलाब मुजावर.
कास काढून कुस्त्या,
आपली कुस्ती चालू आहे.
कास काढून कुस्ती चालू आहे.
ज्या स्पॉन्सरची कुस्ती मैदानात चालू आहे त्यांनी पाकिट घेऊन मैदानामध्येच थांबायचं आहे. सुरेश भाऊ, पुढची कुस्ती, कुस्ती क्रमांक तीन वरून कुस्ती क्रमांक तीन धीरज पवार शाहूपुरी तालीम कोल्हापूर.
काय आबाकडे जावा, आबाकडे.
आबांची
हा या पुढे या.
आबा
लक्षात घ्या, कुस्ती प्रेमींना नम्र विनंती आहे, लक्षात घ्या. पैलवान या ठिकाणी वरून पडला, थोडीशी दुखापत झाल्यामुळे कुस्ती बरोबरच सोडवली गेलेली आहे. दोघांची रक्कम आबा या ठिकाणी समोर या ठिकाणी देत आहेत.
पवन डुबाल शबास आहे, शिवाजीनगरचा आहे, क्रांती कारखान्यावर सराव करतो.
अनिकेत गावडे यांचं पाकिट, पैलवान अनिकेत गावडे यांचं पाकिट घेतल्यानंतर इथं पडलं होतं, ते सापडलंय, आबा त्यांना ते सुपूर्द करतायत.
इथं सापडलं आ धन्यवाद. पाकिट सापडलेलं आहे अनिकेत, शबास.
सुरेश भाऊ, एक लाख पंचवीस हजार इनामाची कुस्ती, स्पॉन्सर सगळं पुकरा, पैलवानासनी वेळ द्या, ती कुस्ती लगेच लागणार आहे.
हा बोला. ए पहा, एक लाख रुपयाची लढत कैलासवासी वसंत जयसिंग चव्हाण यांच्या स्मरणार्थ संजय चव्हाण व दीपक चव्हाण भाळवणी यांच्याकडून एक लाख रुपयाची लढत. ते स्पॉन्सर इथं उपस्थित राहा, ओंकार मदने आणि प्रदीप ठाकूर. त्याच्यानंतर एक लाख पंचवीस हजारची कुस्ती कैलासवासी पुतळाबाई भिवा आबा आदाटे यांच्या स्मरणार्थ आनंदा भिवा आदाटे सरपंच हनुमंत भिवा आदाटे भाळवणी यांच्याकडून एक लाख पंचवीस हजारची कुस्ती सुबोध पाटील आणि युधिष्ठर दिल्ली.
ती ही जी कुस्ती आली नाही अजून, ती ही मरण मुजावर यो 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 याला एक विचार विचारतात.
इम्रान मुजावर बाळू अपराध कुठं आहे?
इम्रान मुजावर आदर्श कुस्ती केंद्र विटा आणि बाळो अपराध जाधव आखाडा इस्लामपूर. कैलासवासी वस्ताद हनीफ अल्ली मुल्ला यांच्या स्मरणार्थ इम्रान रमजान मुल्ला यांच्याकडून कुस्ती आहे.
पैलवान पैलवान इम्रान मुजावर, पैलवान बाळू अपराध, पैलवान रणजित राजमाने, पैलवान प्रवीण भोसले यांना शेवटचा कॉल आहे.
सगळे कपडे काढून यायचं आहे आता.
वेळ झालाय.
पंच्याहत्तर हजारची कुस्ती भारत पवार आणि सागर चौगुले गंगावेश.
पैलवान रणजित राजमाने विरुद्ध पैलवान प्रवीण भोसले. प्रवीण भोसले आपण आहात का?
भारत पवार आणि सागर चौगुले.
पैलवान प्रवीण पवार मैदानात या.
इम्रान मुजावर आला.
पैलवान इम्रान मुजावर, बाळू अपराध,
भिकवडेचा इम्रान आहे.
बाळू अपराध.
आबोलाल मुजावर यांचा चिरंजीव आहे. आदर्श कुस्ती केंद्राला सराव करतो विट्याला.
पैलवान गौरव हजारे मैदानामध्ये या.
अरे वा,
पैलवान पैलवान गौरव हजारे एक नामांकित मल्ल मैदानामध्ये या.
चला लवकर. एकेरी पट तिथंच खालून मुलतानीचा प्रयत्न. शबास आहे. पंचांचा निर्णय. सेकंदला डावाचं पोझिशन बदललं जातं. धावल तिथं डावाचे पोझिशन आहे. हिंदकेसरी रुस्तमी हिंदकेसरी हरिचंद्र बिराजदार मामांची आठवण आली.
पैलवान पैलवान इम्रान मुजावर विरुद्ध पैलवान बाळू अपराध ही कुस्ती आहे. कैलासवासी वस्ताद
इम्रान मुजावर आणि बाळू अपराध कैलासवासी वस्ताद हनीफ अल्ली मुल्ला यांच्या स्मरणार्थ इम्रान रमजान मुल्ला यांच्याकडून.
या कुस्तीचे स्पॉन्सर इम्रान मुजावर, पैलवान इम्रान मुजावर व बाळू अपराध या कुस्तीचे स्पॉन्सर इम्रान रमजान मुल्ला या. बाळू अपराध, पैलवान बाळू अपराध सात नंबरचे
बाळू अपराध हात वरती करा. बाळू अपराध
पैलवान बाळू अपराध मैदानामध्ये आपला विरोधी पैलवान आहे, स्पॉन्सर आहे. आपण इथं ताबडतोब उपस्थित राहा.
इम्रान मुजावर आणि बाळू अपराध जाधव आखाडा इस्लामपूरचा कैलासवासी पलीकडची कुस्ती. इम्रान मुजावर
तात्या
आदर्श कुस्ती केंद्र विटा आणि बाळू अपराध जाधव आखाडा इस्लामपूर कैलासवासी बबन सावंतचा पट्टा. इम्रान मुजावरचं गाव भिक्कवडी विट्याजवळ आदर्श कुस्ती केंद्राला सराव करतो. वैभव दादाचा अभिजित मोर्यांचा पट्टा.
रफिक रफिक करीम मुल्ला यांनी मैदानामध्ये यायचं आहे. रफिक करीम मुल्ला.
शाबा रफिक करीम मुल्ला मैदानमध्ये या. जबरदस्त कुस्त्या लावल्या मंडळी यात्रा कमिटीनं आणि दान आणि दाना त्यांनी दाखवले. त्यांनी आला बघा बाळू अपराध.
बाळू अपराध कुठे बाळू अपराध?
बाळू अपराध ताबडतोब आतमध्ये यायचा आहे. कपडे फाडू का तोडू का नरड्यात काढू झालं पाहिजे. सादिक पंजाबी आणि मारुती माने कुस्ती लागली होती.
पैलवान पैलवान रणजित पैलवान रणजित राजमाने विरुद्ध पैलवान प्रवीण भोसले यांची कुस्ती लागते.
रणजित राजमाने वाघेरीचा पैलवान आहे, सैदापूरला सराव करतो. हिंदकेसरी संतोष आबाचा पट्टा.
पस्तीस हजार रुपये इनामची कुस्ती आहे.
अरे वा. आणि प्रवीण भोसले गंगावेश,
कैलासवासी आबा गोविंद धनवडे सौजन्य स्पॉन्सर आहेत. कैलासवासी आबा गोविंद धनवडे यांच्या स्मरणार्थ श्री बाजीराव आबा धनवडे, बाजीराव आबा धनवडे मैदानमध्ये या.
बाजीराव आबा धनवडे. शबास. खचाखच मैदान भरला. सर्व देणगीदारांचा हार्दिक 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 स्वागत. मध्ये कुस्ती घ्या.
पैलवान गौरव हजारे
गौरव हजारे.
मैदानामध्ये फिरतायत. पैलवान गौरव हजारे क्रांती कारखाना कुंडल.
ती कुस्ती पलीकडे पुढची. एक मिनिट थांबा, एक मिनिट. रणजित राजमाने आणि प्रवीण भोसले गंगावेश तालमीचा पैलवान आहे. काळे चड्डी परिधान केलेला, त्याचं नाव प्रवीण भोसले, गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वास हरोगले यांचा पट्टा आणि रणजित राजमाने सैदापूर, हिंदकेसरी संतोष आबाचा पट्टा. पस्तीस हजार रुपयाला कुस्ती लागले. काय कुस्ती आहे तो, बोट दाखवायची ताकद नाही. जयपाल वाघमोडे आपलं मी हार्दिक स्वागत करतो. पाण्यातल्या माशाला पोवाय शिकवाय लागत नाही, ट्रेनिंग द्यावं लागत नाही, बाजार फिरावा लागतो. घरात बसून बाजारातली किंमत कळत नाही, मैदान ना मैदान टिपावं लागतं, त्यावेळेला असलं बघायला मिळतं. शबास आहे. भाळवणी यात्रा कमिटीचं हार्दिक स्वागत. कुस्ती सोडवलेली आहे, पण पुढची कुस्ती मला दिसू द्या.
सुरेश भाऊ, पैलवान शुभम पवार कडेगाव, पैलवान शुभम पवार कडेगाव व पैलवान विवेक लाड विटा ही कुस्ती बरोबरीच सोडवली.
बोला. हा, शुभम पवार आणि विवेक लाड.
स्पॉन्सर आणि सयाजाबा हे दोघांचं बक्षीस प्रदान करत आहेत.
शाबास आहे, धन्यवाद.
हात वरती करा. धन्यवाद. टाळ्या वाजवा.
ही झाली
खड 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 टाळ्या वाजवा. पाठीमागून डाव करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. पुढं काय अजून घडलेलं नाही.
सुरेश भाऊ, कुस्ती चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, एक लाख पंच्याहत्तर हजाराच्या दोन आणि परत पंच्याहत्तर हजारची एक बाळू अपराध, हे तिन्ही पण चारी पण कुस्त्याचे पैलवान ताबडतोब मैदानात बोलवा.
बोला. हा, इम्राम आलेला आहे.
हा, स्पॉन्सर पण सांगा.
बाळू अपराध कुठं आहे? पाठीमागून डाव बघा कशा पद्धतीचा आहे. डंकी टाकायचा प्रयत्न होता, तिथं धुडकावली. खाली डंकी टाकता येत नाही असं त्याने केलं. आणि इकडे इम्रान मुजावर, बाळू अपराध. बाळू अपराध कुठं आहे? जाधव आखाड्याचा पैलवान आहे. मैदानाला शांतता आली, गती आली, नम्रता आली, शांतता, नम्रता आणि विनयशीलता, गतिमान मैदान. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. याच वयामध्ये पैलवानांना गती सांगायची असते. गतीचं महत्व, वेळेचं महत्व. भारताची पायल express golden girl P T Usha. बोला.
एक लाख रुपये इनामची कुस्ती पैलवान ओंकार मदने क्रांती कारखाना कुंडल, पैलवान प्रदीप ठाकूर हांडे हांडे पाटील तालीम सांगली. ही कुस्ती आहे कैलासवासी वसंत जयसिंग चव्हाण यांच्या स्मरणार्थ श्री संजय चव्हाण व दीपक चव्हाण यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपयाची कुस्ती आहे पैलवान भरत पवार क्रांती कारखाना कुंडल व पैलवान सागर चौगले गंगावेस तालीम कोल्हापूर. हे या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत कैलासवासी पैलवान मुबारक दोंडी पठाण यांच्या स्मरणार्थ श्री शरीफ शेठ पठाण बाळवणी यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पैलवान सयाजी जाधव कडेगाव, पैलवान सुनील करवते सांगली, पंच्याहत्तर हजार रुपये इनामची कुस्ती आहे. सौजन्य आहे श्री मुनीर सय्यद मुजावर, कैलासवासी गुलाब आबन मुजावर यांच्या स्मरणार्थ श्री सिकंदर शेठ मुजावर बाळवणी या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कुस्ती आता लगेच लागणार आहे.
सर्व स्पॉन्सरांचं हार्दिक स्वागत. एक लाख रुपयाची लढत.
संजय संजय चव्हाण, दीपक चव्हाण हे इथं उपस्थित असले तर मैदानात या.
शाबाश. आणि.